New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील शहापूर इथं शहापूर चौक ते मलाबादे चौक या मार्गावर नेक्सॉन कंपनीच्या भरधाव चारचाकी वाहनानं ठोकरल्यानं तिघे जखमी झाले असून रिक्षा आणि आठ दुचाकींचं नुकसान झालं. याचबरोबर वाहनानं ट्रान्सफॉर्मरच्या विद्युत खांबाला धडक दिल्यानं अपघातात सुमारे दीड लाखाचं नुकसान झालंय. या प्रकरणी अज्ञात वाहनाच्या विरोधात मोटर वाहन कायद्यानुसार शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. इचलकरंजीतील शहापूर चौक ते मलावती चौक या मार्गावर मंगळवारी दुपारी नेक्सॉन कंपनीच्या चारचाकी वाहनाचा चालक रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करत वाहन चालवत होता. यावेळी त्या वाहनानं अनिल देवकारे यांच्या घरासमोरील रिक्षाला जोराची धडक दिली. त्यानंतर भरधाव गाडी चालवत पुढे नेऊन आठ दुचाकींना आणि ट्रान्सफॉर्मरच्या विद्युत खांबालाही ठोकरलं. या अपघातानंतर चालकानं पलायन केलं. अपघाताची माहिती समजताच शहापूरचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी घटनास्थळी धाव घेऊन चौकशी केली असता अपघातात अनिल देवकारे, सुहास मुरगुले यांच्यासह तिघे जखमी झाले असून रिक्षा, आठ दुचाकी आणि विद्युत पोलचं सुमारे दीड लाखाचं नुकसान झाल्याचं स्पष्ट झालं. या प्रकरणी आरिफ वडगावे यांच्या फिर्यादीनुसार अज्ञात वाहनचालकाविरोधात शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे.